गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया आंब्याचा शीरा. आंब्याचा सीझन आहे तर आंब्याच्या मस्त मस्त रेसिपी बनवा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगत आहे. इथं आपण घेतला आहे 1 वाटी रवा, अर्धी वाटी साखर, 4 ते 5 चमचे तूप, चिरलेले ड्रायफ्रूट्स, 2 आंब्याचा पल्प, वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ. चला तर आपण बनवूया आता आंब्याचा शीरा. त्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि दुसऱ्या शेगडीवर मी रवा भाजायला घेत आहे. हा रवा भाजताना प्रथम फक्त रवाच घ्यायचा आहे, लगेच तूप टाकायची घाई नाही करायची. हा कच्चा रवा आहे, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, त्यासाठी हा थोडासा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर परतला तरी चालेल. हा असा थोडासा परतून घेतला की त्याच्यामध्ये मी आता तूप टाकत आहे. ते तूप टाकण्यासाठी अशी थोडीशी जागा करायची आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकते आहे. हे माझं घरचं केलेलं तूप आहे, साजूक तूप आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला परत नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, तर व्हिडिओ नक्की पहा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. हा पहा, रवा मी आता छान भाजून घेतला आहे. पाणी उकळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकते. तर चिमूटभर मिठामुळे काय होतं की गोड पदार्थाचा स्वाद वाढतो. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचंच. गॅस फ्लेम लो ठेवायची आहे, जास्त मोठ्या फ्लेमवर रवा भाजायचा नाही, नाहीतर तो आतनं कच्चा राहतो. असा छान परतून घ्यायचा आहे, खमंग भाजला गेला पाहिजे. आता मी याच्यात परत आणखी 2 चमचे तूप टाकत आहे. हळूहळू रवा भाजत भाजत हळूहळू तूप ॲड करत जायचं आहे, तूप एकदम टाकायचं नाही. हे पहा, आता 2 चमचे तूप टाकल्यानंतर मी परत हा अजून थोडासा परतून घेत आहे. गॅस फ्लेम छोटीच ठेवायची आहे, मोठी नाही करायची. हे पहा, कसा छान खमंग परतून झाला आहे. हळूहळू त्याचा दरवळ सुटलेला आहे. सुंदर खमंग असा वास येत आहे.
आता याच्यामध्ये आपण आणखी तूप टाकून घेऊया, 2 ते 3 चमचे. हे पहा, आता हे तूप टाकून झालं आहे. आता असा छान परत परतून घ्यायचा आहे. आता हा जवळजवळ परतून झाला आहे माझा. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकते आहे. पाणी थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये नंतर आंब्याचा पल्प मिक्स करणार आहोत ना. आणि गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे शिरा मस्त मऊसूत मोकळा फडफडीत होतो. गार पाणी टाकायचं नाही. गार पाणी टाकल्यामुळे शिरा चिकट होतो. आता मी हा मँगोचा पल्प टाकून घेतला आहे याच्यात. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मँगो पल्प सगळीकडे लागल्यानंतर, सगळं रव्याला लागल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. हे पहा, मी साखर टाकत आहे. आता साखर टाकून मी आता ते सगळं मिक्स करून घेते. हे असं सगळं लागलं पाहिजे, मँगो पल्प, साखर आणि रवा भाजलेला, हे सगळं छान असं एकमेकात मुरला गेला पाहिजे. हे पहा, रंग पण किती सुरेख आला आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकते. हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, छान असे शिऱ्याच्या मध्ये मध्ये क्रंची लागतात. हे पहा, असा हा मस्त पौष्टिक शिरा झाला आहे. आता याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेतली आहे, त्याच्यामुळे स्वाद आणखी छान येतो. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यांनी प्लेन हलवून घेतला. कसा मऊसूत छान झालाय पहा. आता याच्यावर मी पिस्ता खिसून घेत आहे. तर पिस्त्याचे हिरवा कलरचे तुकडे आणि हा पिवळ्या रंगाचा शिरा, पिवळा आणि हिरवं कॉम्बिनेशन दिसायलाही छान दिसतं. असं म्हटलं जातं की पदार्थ प्रथम डोळ्याने खाल्ला जातो आणि मग तोंडाने.
हा शिरा मँगो इसेन्स टाकूनसुद्धा बनवला जातो, पण इथे मी आंबाच टाकून केला आहे, ॲक्च्युअल आंबा, त्यामुळे हा शिरा खूपच स्वादिष्ट लागतो. इसेन्स टाकलेला शिरा आणि ॲक्च्युअल आंबा टाकलेला शिरा टेस्ट काही न्यारीच आहे. या शिऱ्याची मजाच काही और आहे. त्यामुळे तुम्ही हा शिरा नक्की नक्की बनवून पहा आणि कसा झाला तो मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी ही सर्वात खूप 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 सोपी आणि सुटसुटीत रेसिपी आहे. नक्की करून पहा. सासरची मंडळी एकदम खुश. अशाच सुंदर सुंदर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgathaला. Thank you.